संधी साधूंसोबत जाऊ शकत नाही, जे भाजपसोबत गेले त्यांना सोबत घेऊ शकत नाही. अजित पवारांसोबतच्या युतीच्या चर्चांना पवारांकडूनच पूर्णविराम. तर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार, अजित पवारांची प्रतिक्रिया. आमदार सीमा हिरेंचा विरोध डावलून सुधाकर बडगुजर आणि बबन घोलपांचा भाजप प्रवेश. पक्षप्रवेशावरून कोणतेही मतभेद मनभेद नाही, बावनकुळेंची प्रतिक्रिया. विधानसभेप्रमाणे पालिका निवडणुकीतही परिवर्तन करण्यासाठी सज्ज व्हा. 5 वर्षात 20-25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढा, मुख्यमंत्री फडणवीसांचं कार्यकर्त्यांना आवाहन. भाजपकडून Nashik मध्ये अबकी बार 100 पारचा निर्धार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांची घोषणा. सांगलीच्या येळावीमध्ये बसचा मोठा अपघात टळला. बस विहिरीत पडता पडता वाचली, चालकाचा ताबा सुटल्यामुळे अपघात. Jalgaon त 14 वर्षीय मुलाची दगडानं ठेचून हत्या, नरबळीचा प्रकार असल्याचा पोलिसांना संशय. 3 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात 21 आणि 22 जून रोजी दारू आणि मांस विक्रीची दुकानं बंद ठेवण्याची मागणी, संघर्ष सेनेकडून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूरच्या हद्दवाढी विरोधात 20 गावांमध्ये बंद, ग्रामीण भागातून तीव्र विरोध, हद्दवाढ केल्यास आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील वैमानिक सुमित सबरवाल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार, तर मैथिली पाटील यांच्यावर उरणमधल्या न्हावा गावात अंत्यसंस्कार. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा नवा व्हिडिओ समोर, विमान कोसळल्यानंतर आगडोंब, वसतिगृहातील गॅलरी खाली उतरून विद्यार्थ्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न. ताबडतोब तेहरान रिकामं करा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची इराणला धमकी, भविष्यात क्रूर हल्ल्यांचा इशारा. इस्रायलचे पुन्हा इराणवर हवाई हल्ले, तेहरानमध्ये न्यूज चॅनलच्या इमारतीवर डागलं मिसाईल. लाईव्ह शो करणारी अँकर थोडक्यात बचावली, जीव वाचवण्यासाठी अँकरने लाईव्ह शोमधून काढला पळ.